आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
मी ढोलकर दर्याचा, राजा हाय कोली वाऱ्याचा. मी ढोलकर दर्याचा, राजा हाय कोली वाऱ्याचा. दर्या किनारी हात हाताने घे, दे ग आधार संगतीचा. दर्या किनारी हात हाताने घे, दे ग आधार संगतीचा. मी ढोलकर दर्याचा, राजा हाय कोली वाऱ्याचा. मी ढोलकर दर्याचा, राजा हाय कोली वाऱ्याचा.
माझं एकदा ऐक ना आई, मी आता मोठी झाले असं तूच नाही का म्हणालीस? मग मलाही सगळ्यांसारखा एक छानसा मोबाईल फोन पाहिजे की नाही? कशासाठी म्हणजे काय, बोलण्यासाठीच ना असतो फोन. वा, गंमतच आहे. ताईने मागितला की लगेच मिळतो फोन. दादा तर कॉलेजला सुद्धा नेतो त्याचा मोबाईल. बाबांकडे तर दोन दोन मोबाईल असतात आणि आम्ही मागितलं तर म्हणे गरज काय त्याची. ए तायडे, उगीचच काही बोलू नकोस हा. तुला मोबाईल मिळाला तेव्हा मी काही बोलले होते का? हो हो, आम्हालाही महत्वाची कामे असतात, महत्वाचं बोलायचं असतं. मी दादाचा फोन घेते कधी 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 फक्त गेम्स खेळण्यासाठी. बोलण्यासाठी काय करावं मग?
चिव चिव चिमणे, अगं ये चिमण्या.
काय रे चिमण्या?
हा बघ, आणलाय मोत्याचा दाणा.
बघू बघू बघू. आहा, छान आहे बाय, पण ठेवायचा कुठे?
ठेवायचा कुठे?
त्यात काय मोठे, बांधूया गटे.
हा, झाडाच्या फांदीवर बांधूया छोटे घर. चला चला, लवकर काम करू लवकर.